दुसऱ्या टप्प्यात होणाऱ्या महाराष्ट्राच्या हिंगोली लोकसभा निवडणुकीसाठी 4 एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले असून शाम भारती महाराज यांनी आज हिंगोली लोकसभेच्या जागेसाठी महायुतीची बंडखोरी करून अपक्षमध्ये विरोधी उमेदवार म्हणून अर्ज दाखल केला. या संदर्भात आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अभिषेक यांनी.
हिंगोलीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजे 26 एप्रिलला मतदानाची प्रक्रिया सुरू होणार, तर त्या अनुषंगाने आज उमेदवाराचे फॉर्म भरणे सुरू आहे. तर याच अनुषंगाने जे भाजपचे नेते आहेत ते आज अपक्ष फॉर्म भरण्यासाठी आलेले आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घ्या की नेमका अपक्ष फॉर्म भरण्याची त्यांची पाळी का आली. साहेब, तुम्ही तर एक भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत आणि तुम्ही त्यांचं 2 ते 3 वर्षापासून काम पण करताय, पण आज तुम्ही अपक्ष फॉर्म का भरता?
सर्वप्रथम मी सांगतो की भारतीय जनता पार्टीचं 12 ते 15 वर्षापासून मी काम करतो, 2-3 वर्षापासून नाही. आणि माझं काम एक संन्यासी असून सुद्धा मी अध्यात्माबरोबर सामाजिक कार्यात सुद्धा तेवढा अग्रभागी असून सुद्धा राजकारणामध्ये तेवढा सक्रिय आहे. आणि त्या अनुषंगाने मी 2019 ची लोकसभेची तयारी पण केली होती. तर योगायोगाने शिंदे आपलं शिवसेनेसोबत अलायन्स झाल्यामुळे तिथे सुद्धा शिवसेनेला ती सीट गेली. त्यानंतर असं वाटलं की 2024 मध्ये तो तर फॉर्म्युला कायम होता युतीचा, परंतु हल्ली जे खासदार होते त्यांच्याबद्दलचा जनतेमध्ये असलेला रोष आपण सर्वांनी बघितलेला आहे, डोळ्यांनी बघितलेला आहे. त्यांच्याबद्दल असलेली अनास्था ही आपण प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलेली आहे. त्यामुळे जनतेला कुठेतरी वाटलं की आता एक विश्वासू नेतृत्व आपल्याला हवं आहे. त्यामुळे माझ्यावर मतदारांनी प्रचंड दबाव टाकला की कुठल्याही परिस्थितीत पक्ष जर तुमचा विचार करत नसेल पण आम्हा लोकांसाठी तुम्ही विचार करावा आणि उमेदवारी अपक्ष म्हणून दाखल करावी असं त्यांच्याकडनं होतं.
श्यामा शिंदे गट आणि भाजप यांची महायुती होती आणि त्याच अनुषंगाने जेव्हा नाव डिक्लेअर होत होतं तेव्हा हेमंत पाटील यांचे नाव डिक्लेअर झाले होते आणि त्याला आता विरोध करण्यात आला आणि तुम्ही अपक्ष हे झाले, तर त्यांना नेमकं जे आता बीजेपी कडून विरोध का झाले याच्या
हे बघा, युती म्हटल्यानंतर सगळ्यांना समान न्याय द्यायला पाहिजे. ज्या वेळेस तुम्हाला आम्ही निवडून देतो तर तुमच्या बरोबरीचे आमचेही कष्ट असतात आणि ज्यावेळेस तुम्ही खासदार झाले तेव्हा तुम्ही दुसऱ्यांचा विचार करत नाही. याचा अर्थ युतीला तुम्ही मान्यता देता का? अरे, ज्या कार्यकर्त्यांनी तळागाळात घराघरात जाऊन स्वतःच्या खिशातला पैसा खर्च करून कार्यकर्ते जोपासले, त्यांनी पक्षाला वाढवलं, त्या लोकांचा तुम्ही घात केला. त्यामुळे आज कुठेतरी नाराजी आपण बघतो आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जेव्हा आपण सर्वे करता, आपण पत्रकार बंधू आपल्याला सगळं आमच्यापेक्षा जास्त माहीत असते. आपणही सर्वेमध्ये बघितलं की माननीय खासदारांबद्दल जनतेमध्ये किती रोष होता. त्या अनुषंगाने आम्हाला ही सीट पडू द्यायची नव्हती, म्हणून जनता त्यांना लाईक करत नव्हती. आम्ही उमेदवार बदलून मागत होतो, त्यांनी दिला नाही, म्हणून पर्यायी अवस्था व्यवस्था म्हणून मतदारांच्या आग्रहाखातीर मी इथे अपक्ष उमेदवारी भरण्यासाठी आलो.
महाराज, तुम्ही अपक्ष उमेदवारी भरण्यासाठी आले आणि जनतेने तुम्हाला आग्रह केला म्हणून भरण्यात आलेले आहे. तर जनतेसाठी तुम्ही निवडणूक लढत आहात, तर जनतेचे कोणते प्रश्न तुम्ही सर्वात अगोदर सोडवणार आहात?
मी अगोदरही सांगितले की जनतेचे अनेक प्रश्न आहेत, एक प्रश्न नाही त्यांच्या जीवनामध्ये, परंतु या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आणि या देशाच्या भूमीमध्ये सर्वात महत्वाचा घटक आहे तो शेतकरी. प्रथमतः शेतकऱ्यावर लक्ष द्यायला पाहिजे, शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घ्यायला पाहिजे, त्यांच्यासाठी आपल्याला काय करता यावं याच्यासाठी विचार केला जावा. जसं आपण आज हल्ली बघतोय विज्ञान युगामध्ये गाडी बैलाचा विषय राहिलेला नाही. शेतकऱ्यांना शेताच्या बांधावर जाण्यासाठी ट्रक ट्रॅक्टर न्यावा लागतो. आज हल्ली रोड नाही, आपल्याला माहित आहे, धुरे बंधारे राहिले नाही. जरी ते बलाढ्य असतील तरी नुसते पैशानी बलाढ्य आहे, परंतु जनतेमध्ये त्यांचं कुठलंही नाव नाही. कारण पूर्ण मतदारसंघात फिरून करण्याचं काम माझं आहे. मी जवळजवळ 10 वर्षे कंप्लीट हिंगोली मतदारसंघामध्ये बऱ्याचशा गावामध्ये भेटी दिल्या, त्यांच्या सुखदुःखांची नाळ मला माहिती आहे आणि जनता निश्चितच याचा निर्णय येणाऱ्या 26 तारखेला देणार याच्यात ती मात्र शंका नाही.
तर हे होते माहूरगडचे राम महाराज, जे भारती महाराज, जे की भाजपचे कार्यकर्ते होते आणि त्यांना भाजप पक्षाने न्याय न दिल्यामुळे आज ते अपक्ष म्हणून उमेदवारी लढण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे की हजारो लाखोच्या संख्येने जनता मला उमेदवारी जे ते निवडून देणार आहे. आता बघणं तेवढंच महत्वाचं आहे की अटीतटीच्या सामन्यामध्ये विजय कोण होणार. Avesh Shaikh, MCN news, Hingoli.